शकता की माझ्या मागून प्लेनने टेक ऑफ केलेला आहे. So welcome to Sai Township, a project by Grow Wealth Infra. फक्त 6,99,000त शिर्डी इंटरनॅशनल एअरपोर्ट समोर title clear final NA bungalow plots. स्वतःचा बंगलो उभारायचा असो किंवा स्वतःचा बिझनेस करायचा असो, यासाठी साई टाउनशिप हे तुमचं परफेक्ट ऑप्शन आहे. आपला हा संपूर्ण प्रोजेक्ट 52 एकरमध्ये पसरलेला असून यामध्ये 720 NA plots आहेत. इथे 807 स्क्वेअर फीट पासून 5000 स्क्वेअर फीट पर्यंत प्लॉट उपलब्ध आहेत. सेफ्टीसाठी ह्या प्रोजेक्टमध्ये gated community and wall compound आहे. इथे तुम्ही सात मजल्यांपर्यंत कमर्शियल किंवा रेसिडेन्शियल प्रॉपर्टी उभारू शकता. कनेक्टिव्हिटीसाठी इथे 9, 12, 15, 18 meter WBM colony road, street light, drainage line, 24 तास इलेक्ट्रिसिटी अँड वॉटर कनेक्शन अशा 5+ प्रीमियम अमेनिटीज आहेत. इथून समृद्धी हायवे फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर, त्यासोबतच प्रपोज सुरत चेन्नई हायवे फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर. ह्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला त्वरित खरेदी भेटेल आणि सातबारा पण इमिडिएटली भेटेल, ज्यामध्ये तुमचं नाव खरेदी होतच लागून जाईल. तर याच्या अधिक माहिती किंवा साईट व्हिजिटसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी आत्ताच कॉन्टॅक्ट करा.